इसलिए नहीं होगा।
आमदार संग्राम जगताप यांनी अल्पसंख्याक समाजाच्या विरोधामध्ये अपशब्द वापरल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उदगीर तालुका यांच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब हे सर्व समाजाला सोबत घेऊन काम करत असताना अशा पद्धतीनं कोणत्याही समाजाच्या भावना दुखवलं जाणारं व्यक्त वक्तव्य करणं हे चुकीचं असून उदगीर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही सर्व जाती धर्माच्या विचारांच्या लोकांना सोबत घेऊन जाणारी पार्टी असल्यामुळं या ठिकाणी आम्ही अजितदादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करत आहोत आणि अशा पद्धतीचं चुकीचं वक्तव्य कोणत्याही समाजाच्या भावना दुखवल्याबद्दल आम्ही खपवून घेणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या वक्तव्याचा आम्ही उदगीर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो.